मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर दरोड्याच्या तयारीत असलेल्या पुणे येथील कुख्यात पाच दरोडेखोरांना शिरपूर तालुका पोलिसांनी मध्यरात्री सुळे फाटा परिसरात शिताफीने पकडण्यात यश मिळविले आहे. या कारवाईत पोलिसांनी 2 गावठी पिस्तूल, 11 जिवंत काडतूस, कार व मोटरसायकलसह एकूण 3,61,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
या संदर्भात पुणे जिल्ह्यातील काही कुख्यात दरोडेखोर महामार्गावर रस्ता लूट करण्याच्या उद्देशाने येणार आहेत, अशी गुप्त माहिती शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली होती. त्यानुसार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी सुळे फाट्याजवळ पोलिसांनी सापळा लावला असता संसद पदकार क्रमांक MH 14 KW 8409 आणि एक मोटरसायकल अंधारात उभी असल्याचे आढळले. पोलिसांनी कार जवळ जाताच मोटरसायकल चालक अंधारात सुसाट वेगाने पळून गेला. मात्र कारमध्ये असलेली चार संशयितांना पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले. प्रेम उर्फ सनी अनिरुद्ध चोपडे, वय 27, राहणार जाधवनगर डीमार्ट समोर, रावेर किवळे, पुणे. कृष्णा सुभाष सैराते, वय 20, राहणार बिरदवाडी, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे. अंकुर रमेश काळे, वय 25, राहणार चांदूस, तालुका खेड, जिल्हा पुणे. अनिकेत सुरेश वाळूज, वय 26, राहणार चांदूस, तालुका खेड, जिल्हा पुणे अशी चौघांची नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी 2 गावठी पिस्तूल, 11 जिवंत काडतूस तसेच मोटरसायकल व कार एकूण 3,61,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. प्राथमिक चौकशीत चौघेही पुणे जिल्ह्यातील कुख्यात गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर गुन्हे दाखल असल्याचे स्पष्ट झाले आहे. हे आरोपी महामार्गावर रस्ता लूट करण्याच्या उद्देशाने दबा धरून बसले होते. मात्र शिरपूर पोलिसांनी वेळीच कारवाई करून तरुणांचा प्रयत्न उधळून लावला. या प्रकरणी शिरपूर पोलीस ठाण्यात चव्हाण विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, पोलीस उपअधीक्षक सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोलीस उपनिरीक्षक मिलिंद पवार, पोलीस हवालदार जाकीर शेख, जगन्नाथ कोळी, राजू देसले, संजय चव्हाण, मोहन पाटील, इसरार फारुकी, रणजित वळवी, गुरुदास बडगुजर तसेच ओमकार तेजस अहिराव यांनी केले.